जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मग आलोय शेवळाच्या भाजीवर. तर बघू आज आपल्याला कवडी शेवळा मिळता. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग बघू आज आपल्याला कवडी शेवळा मिळता. हे बांधा ना आपल्याला बघत जायचं इकडं आणि परत तसं पुढं तिकडे एक बांध आहे, ते बांधा लय असता. मागच्या वेळेस आहे ना आपण इथून एक नेलेला बरं का, इथून दिसत नाही. हा, इथून ह्या बघा इथे एक शेवाळ दिसला बरं का, पहिलाच पहिला शेवाळा ह्या ह्या फुलून बरेच दिवस होऊन गेला बरं का, पर वाळत चाललेला. ह्या दोन चार दिवसापूर्वी चांगला वास मारित आहे. ह्या पहिला शेवाळ मिळालाय आपल्याला. तर चला निघू पुढं. मित्रांनो, इथं पण बघा एक पार वाळून गेलाय. हे बघा, या आपल्याला उशीर झाला जरा यायला. आपण आहे ना मध्ये दोन आठवडे ना, दोन आठवडे आपण आलोच नाही शेवळाच्या भाजीवर, त्याच्यामुळं शेवळा वाळून गेल्या पार. ह्या फुलून फुलून फार वाळून गेलाय. मागच्या आठवड्यातच यायला लागा आपण. इथे एक बारीक उगवत बघा, इथं काय काय शेवळा आहे ना लवकर उगवता, काय काय फार उशिरा. दोन एक महिने ना हे शेवळांचा सीजन चालत आहे. या या काय काय आताशी उगवता आणि काय काय फार वाळून गेल्या आणि काही आताशी उगवता. इथे एक चांगला शेवाळ दिसलाय बरं का. हम्म, त्या आधीची दोन मिळाली पण त्या वाळलेली फार. ह्या तसं चांगलं आहे, अजून नाही फुलला पण भारी शेवाळ आहे. हा चला घेऊया लय उपटून.
अजून आहे ना एक एक दिवसात हे आहे ना फुलला असता. जबर शेवाळ मिळालाय. हे बघा इथे एक शेवाळ मिळाला आपल्याला. याचा कलर कसा आहे, ढवळा ढवळा. इथे एक दुसरा फुलून गेलाय बरं का. हे बघा त्याच्या बिया, हे बघा, हे बघा डाळिंबाच्या बियांसारख्या बिया येत्या याला. ह्याला इथे एक आहे ना फुलून गेलाय आधी. हेरा हेरा कोमेजलाय पार. हेरा हेरा वाळून गेलाय पार. मागच्या आठवड्यात आलो असतो तर ह्या आपल्याला मिळाला असता. तर चला काय हरकत नाही, एक मिळालाय. या, या. हा चांगलं आहे. चला मित्रांनो, इथं बघा आंब्याच्या झाडाखाली एक शेवाळ फुललेला शेवाळ भेटलाय आपल्याला. हे बघा, हम्म काल फुललाय काय, त्याच्यामुळं आज आवडा वास येत नाही, पण वास लय डेंजर येतो. तर चला घ्या काढून याला, जवळच आहे. काय काय शेवळा पक्की मटमटाने लांब लांब राहता आणि काय काय यार बुटकी राहता. हे बारीकचे बारीक राहता काय काय. कलर कावडा भारी दिसत यारा. हा हा हा. मित्रांनो इथं बघा आपल्या आधी कोणातरी शेवाळ उपटून नेलाय. यारा हा बडद्याचा कण दिसतो आणि वरती शेवाळ उपटून नेलेलं दिसत. म्हणजे आपल्या आधी इथं ना कोणीतरी फिरलेलं आहे. मित्रांनो इथे एक शेवाळ दिसलाय. बराच वेळ झालेला आता कमीत कमी अर्धा तास आपल्याला शेवाळ मिळाला नव्हता, तर आता इथे एक मिळालाय. तर चला घ्याव याला उपटून.
चांगला मठ्ठा मिळालाय. तर चला. हेरा इथं एक नंबर शेवाळ मिळालाय आपल्याला. हेरा बराच मोठा आहे. हेरा उंच कावडा आहे. तर त्या लांबून माझा बघितला, मला वाटलं काडीच का काय आहे बरं का, पण म्हणलं जरा डाऊट ये मला, म्हणलं जरा जवळच जाऊन बघू. जवळ आलो तर पक्का मोठा शेवाळ. हा हा अजूनही खाली आहे बरं का, थोडासा अजून उकरीत होणार. ह्या कवडा मोठा शेवाळ मिळाला ह्याला, एकच नंबर शेवाळ आहे. ह्याला कवडा माय पार हा तावड आहे. ह्या हा तावड हा तावड आहे पार माय. तर चला घ्यावा आता बॅगेत टाकून आणि निघू पुढं. मित्रांनो बघा आवडी शेवळा आपल्याला मिळाल्या. मित्रांनो शेवळांचा वास आहे ना लय डेंजर येतो. ह्या दोन तीन फुललेल्या ना. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.